आज बुधवार 17 जुलै उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरणात पाणी पातळी किती वाढली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. घाटमाथा परिसरात पावसाचा जोर कमी झाला आहे. यामुळे उजनी धरणात येणारी जी आवक आहे ती मंदावली आहे. असं असलं तरी उजनीत संथ गतीने आवक येत आहे. याचा फायदा उजनीला होत आहे. मागील 48 तासात उजनी धरणात 2 TMCहून अधिक पाणी जमा झालं आहे, तर उजनी धरण 6% वधारलं आहे. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 8516 क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आवकमध्ये घट झाल्याचं पाहायला मिळालं. काल सायंकाळी उजनी धरणात 11,851 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 48.85 TMC पाणीसाठा जमा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा -14.81 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -27.64% आहे.